श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात बाळाला, बाळा आज तू लवकर आलास. बाळा म्हणतो, स्वामीराया आज मी लवकर उठलो ना, त्यामुळे माझे सर्व उरकले आहे. स्वामीराया सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा मनुष्याला जर देवाची सोबत असेल तर तो कधी एकटा पडणार नाही, त्याच्यासोबतच असतो देव. हे प्रत्येक मनुष्याने लक्षात ठेवण्यासारखे आहे. स्वामी म्हणतात, बाळानो जेव्हा तुम्ही जन्माला येता तेव्हा तुमच्यासाठी आम्ही आधी सर्व व्यवस्था करून ठेवतो, मग तुम्ही कशाला चिंता करता? बाळानो लहान बाळाची जबाबदारी त्याची आई घेते, तसे आमच्यावर तुमची जबाबदारी असते. स्वामी म्हणतात, गरजेपेक्षा जास्त मिळते ना त्याला नशीब म्हणतात, सर्व काही असूनही रडवते त्याला दुर्दैव म्हणतात, आणि थोडं कमी असूनही आनंद देते त्याला समाधान म्हणतात. तेव्हा स्वामीनामध्येच बाळ एक प्रश्न विचारतो, स्वामीराया माणसाचे भोग म्हणजे काय हो? स्वामी म्हणतात, स्वामीराया मी मनामध्ये नुसता विचार करतोय की भोग म्हणजे काय असेल. स्वामी म्हणतात, बाळा मनुष्याने भोग म्हणजे त्या माणसाने आधी केलेली पापे, म्हणजे कोणाला तरी एका व्यक्तीला छळणे, त्याला फसवणे, लुबाडणे, कोणाला तरी उगाच मारणे, पशु पक्ष्यांना मारणे, ही जी त्याने आधी केलेली असतात ना पापे, ती खरे माणसाचे भोग. समजले का बाळा? बाळ म्हणतो की होय स्वामीराया, आता मला समजले. स्वामी म्हणतात, बाळा ज्याचे विचार सकारात्मक असतात व स्वभाव चांगला असतो त्यांना कधीही खोटे बोलण्याची गरज लागत नाही. बाळा जीवनात जी माणसे दुःख सहन करतात ती कोणालाही सांगत नाही, त्यामुळे त्यांचे मन आणि स्वभाव कधीच नाराज होत नाही. स्वामी म्हणतात, बाळा जे आपल्यासाठी लगेच धावून येतात त्यांच्याशी आपण एकनिष्ठ राहायचे. बाळा माणसाचे दिवस बदलतात पण त्याने आधीचे दिवस विसरता कामा नये. बाळा असे पण काही लोक असतात की त्यांच्याकडे काही नाही त्यांना लोक असतात, आणि ज्यांच्याकडे सर्व काही असते त्यांच्यावर लोक मात्र जळतात. अरे बाळा या जगात असे काही चालले आहे, केव्हा पण माणसाने स्वार्थ आणि मोठेपणा कधीच करू नये. आणि बाळा आयुष्यात गोष्ट मनासारखी घडली नसली तरी जीवनात दुःखच नाही आले असते, पण दुःख उरले नसते तर सुख कोणाला समजले असते? बाळा लोकांनी आपले कितीही वाईट करू दे, पण आपण आपला प्रामाणिकपणा कधीच सोडू नका, कारण आपली काळजी देव घेत असतो.
स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात दुःख कितीही असले तरी त्या दुःखातून आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. यालाच तर बाळा आयुष्य म्हणतात ना. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की स्वामीराया, आता मला सर्व समजले. स्वामी म्हणतात, बाळानो, कोणाला पण दुखवताना तुम्ही हजार वेळा विचार करा, कारण आयुष्यात माणसे चांगले क्षण कमी आणि वाईट क्षण जास्त लक्षात ठेवतात. अहंकार कधीच करू नका. बाळानो, अहंकार हा वाऱ्यासारखा उडणारा असतो. फरक फक्त एवढाच की वाऱ्याने झाडाची पाने तुटतात आणि अहंकाराने जवळची माणसे तुटतात. बाळानो, हे हजार वेळा लक्षात ठेवा. बाळा, सूर्य जसा पूर्वेकडे उगवतो आणि मावळतो पश्चिमेकडे. बाळा, माणसाचेही मनाप्रमाणे वागला तर चांगले आणि मनाविरुद्ध वागलात तर वाईट. सगळे दृष्टिकोनावर अवलंबून असते. बाळा, आयुष्य ही एक परीक्षा आहे. त्या दुःख हा प्रश्न असतो आणि उत्तर हे आनंद असते. जे स्वतःवर विश्वास ठेवतात तेच प्रत्येक दिवस आनंदात जगतात आणि तेच परीक्षेत पास होतात. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याच्या आयुष्यात हजार जरी दुःख असले तरी तो व्यक्ती हसत खेळत जीवन जगतो, तोच आयुष्याचा खरा शिल्पकार असतो. बाळा, आपण किती खरे आणि खोटे आहोत हे फक्त दोनच व्यक्तींना माहिती असते, ते म्हणजे परमात्मा आणि आपला आत्मा. बाळा, तुला समजले का? बाळ म्हणतो स्वामींना, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळानो, कधीच तुम्ही खचून जाऊ नका, कारण काळ आणि वेळ हे सगळे बदलते, फक्त असावा लागतो संयम. बाळा, जी माणसे आळशी असतात त्याच माणसांना अहंकार आणि गर्व असतो, पण ज्या व्यक्तीने शून्यातून सगळे उभे केलेले असते त्याला स्वतःच्या आणि दुसऱ्याच्या कष्टाची खूप जाणीव असते. पण बाळा, काही काही माणसे दुसऱ्याने केलेले उपकार याची जाणीव ठेवत नाहीत. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की स्वामीराया, जेव्हा आमचे वाईट दिवस होते तेव्हा आमची सर्वांनी मजा घेतली, आम्हाला कोण विचारायला पण नाही यायचे की बाळा तू जेवलास का. पण स्वामीराया, आता कुठे आमचे दिवस बदलायला लागले तर आम्हाला सर्वच विचारतात. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया, आमच्या वाईट काळात फक्त तुम्ही आमच्या पाठीशी होतात आणि आम्हाला तुम्ही खूप साथ दिलीत. स्वामी म्हणतात, बाळा, हे अशीच असते, आपल्या वाईट काळात कोणी येत नसते, फक्त भगवंताला आपली दया येते. बाळा, प्रत्येकाच्या जीवनात स्वार्थी माणसे यायलाच हवीत, त्याशिवाय निस्वार्थी माणसांची किंमत कळत नसते. आणि बाळा, तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे जास्त तुम्ही लक्ष देऊ नका, कारण त्यांच्या नजरा गरजेनुसार बदलत असतात. बाळा, जेव्हा आपली चूक असेल तर खरे बोलायला हिंमत लागते आणि आपण बरोबर असलो तर आपल्या बोलण्यावर ठाम राहायला सुद्धा हिंमतच लागते. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात लागलेले प्रत्येक हे सांगते की रस्ते कितीही मोठे असले तरी विश्वास मात्र स्वतःच्या पायावरच ठेवायचा असतो. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा, तुझ्या लक्षात आली ना? बाळ म्हणतोय, होय स्वामीराया. स्वामीराया, अजून सांगा ना. स्वामी म्हणतात, बाळा ऐका, काही लोक देवाचे भक्त असतात तर ते खूप विचार करतात, आता माझे कसे होईल, माझे स्वप्न पूर्ण होईल की नाही. तर काही भक्त असतात ते जास्त नाही विचार करीत, त्याची परमेश्वरावर खूप श्रद्धा असते, काही होईल ते देव बघून घेईल, म्हणजे असा देवावर विश्वास हवा हो बाळा. जे लोक देवाची भक्ती पण करतात त्यांचाच विश्वास नसतो. अरे पण तुमची भक्ती आहे ना देवावर, तर मग कशाला घाबरता आणि विचार करता? बाळा, हे बरोबर आहे की नाही? बाळ स्वामींना म्हणतो, होय स्वामीराया, अगदी बरोबर आहे तुमचे. बाळ म्हणतो, स्वामीराया, आमचा खूप विश्वास आहे तुमच्यावर, आम्ही जास्त विचार करत नसतो. आम्हाला माहिती असते की आमचे स्वामी माऊली आमच्या पाठीशी आहे, मग आम्ही कशाला घाबरायचे? स्वामी म्हणतात, बाळानो, आम्ही आहोत तुमच्याजवळ, दुःखी का होता? तुम्ही आम्हाला आपले मानताना, मग आमच्यावर तुम्ही रागावू नका. स्वामी म्हणतात, बाळा, जर कोणी तुमचे मन तोडले तर उदास होऊ नका, कारण निसर्गाचा नियमच आहे, ज्या ज्या झाडावर गोड फळे फक्त असतात आणि त्याच झाडाला काही जण दगड मारतात, असे आहे बाळा. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा बघ, आयुष्यात कितीतरी अशी उदाहरणे असतात. बाळा, तुला माहीत आहे का, हे बघ, पावसाला माहीत पण नसते की मना मातीतून कोणते झाड उगवणार असते, तरी तो पाऊस भरपूर पडतो. तसेच आयुष्य असेच असते की आपल्या आयुष्यात काय होईल, कसं होणार. समजलं का बाळा तुला? बाळ म्हणतो, होय स्वामीराया, सांगा ना अजून. स्वामी म्हणतात, बाळानो, बुद्धीचा जास्त विचार करा आणि बाळानो, तुमच्या वाईट काळात ज्याने तुम्हाला साथ दिली असेल तर त्यांना कधीही तुम्ही विसरू नका, हे फक्त लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात बाळाला, बाळा आता तू आता घरी जा आणि शांत जाऊन झोप, उद्या सकाळी ये आणि कोणताच तू विचार करत बसू नकोस, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ.